नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, Mahadbt दोन हजार पंचवीस पाईपलाईन योजना. यासाठी अर्ज कसा करायचा, काय पात्रता आहे, कोणते डॉक्युमेंट लागते, याबद्दल संपूर्ण माहिती आपल्या मराठी भाषेत मी तुम्हाला पुढीलप्रमाणे सांगणार आहोत. चल मग चला, आपला वेळ वाया न घालता विषय सुरू करूया.
पाईपलाईनसाठी राज्य सरकार शंभर टक्के अनुदानावर पी व्ही सी पाईप देत असतं. यासाठी तुम्हाला Mahadbt पोर्टलवर जाऊन अर्ज करावा लागतो. मित्रांनो, महाराष्ट्र सरकार शेतकऱ्यांसाठी खूप चांगल्या योजना आणते. त्यातील एक महत्त्वाची योजना म्हणजे पाईप अनुदान योजना. या योजनेने शेतकऱ्यांना शेतीसाठी लागणाऱ्या पाण्याच्या पाईपासाठी सरकारकडून पैसे मिळतात. यामुळे शेतकऱ्यांना कमी खर्चात चांगले पाईप मिळतात आणि शेतीतील पाणी व्यवस्थापन हे सुधारत असते. मित्रांनो, त्यानंतर पाईप अनुदान योजनेचे मुख्य फायदे काय आहे, तर आपल्या देशात अनेक वेळा पाण्याची टंचाई असते. जुने पद्धतीने पाणी देताना खूप पाणी वाया जाते, पण आता सरकार आधुनिक पाईप सिस्टीमसाठी शेतकऱ्यांना मदत करते. या पाईप्समुळे पाणी थेट झाडांच्या मुळांपर्यंत पोहोचते, त्यामुळे पाणी कमी लागते आणि पीक चांगले वाढते, शेतकऱ्यांचे उत्पादन वाढते आणि पैसे सुद्धा जास्त मिळतात. मित्रांनो, आता कोणाला किती अनुदान या पी व्ही सी पाईप योजनेअंतर्गत मिळणार आहे, तर सामान्य शेतकऱ्यांसाठी असणारे पी व्ही सी पाईप प्रति मीटर पस्तीस रुपये अनुदान, त्यानंतर एच डी पी पाईपसाठी प्रति मीटर पन्नास रुपये अनुदान आणि जास्तीत जास्त पंधरा हजार पर्यंत अनुदान तुम्हाला मिळू शकतं पी व्ही सी पाईप किंवा एच डी पी पाईप. त्यानंतर एस सी एस टी कॅटेगरीमधून जरी तुम्ही येत असाल तर तुम्हाला शंभर टक्के अनुदान म्हणजे एकही रुपया रुपया तुम्हाला भरावा लागत नाही. मित्रांनो, एकूण तीस हजार रुपयेपर्यंतची मदत तुम्हाला पी व्ही सी पाईपलाईन करण्यासाठी किंवा एच डी पी पाईपलाईन करण्यासाठी मिळू शकते. आता या योजनेचे इतर फायदे काय होणार आहे, तर पाण्याची बचत होते, जमिनीची सुपीकता टिकते, शेतीचे उत्पादन वाढतं आणि उत्पन्न वाढतं, यावर पर्यावरणासुद्धा संरक्षण होत असतं. मित्रांनो, चला तर आता पाईपलाईनसाठी अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, तर यासाठी तुम्हाला ऑफिशियल पोर्टल Mahadbt फार्मर या पोर्टलवर यायचे. या पोर्टलवर आल्यानंतर नुकतंच केंद्र सरकारच्या माध्यमातून तुम्हाला ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत फार्मर I D मिळाला असेल, तो फार्मर I D इथं टाकायचा आहे. मित्रांनो, अजूनही जरी तुम्ही तुमचा फार्मर I D बनवला नसेल तर तुम्हाला पी एम किसान सन्मान निधी किंवा नमो शेतकरी योजनेचे हप्ते सुद्धा मिळणार नाही. मित्रांनो, त्यासाठी आजच तुम्ही तुमचं फार्मर I D card बनवून घ्या आणि महाडीबीटीवर जेवढेही शेतकरी योजना आहे त्यांचाही तुम्ही लाभ घेऊ शकत नाही. त्यासाठी तुम्हाला फार्मर I D हा गरजेचा आहे. मित्रांनो, फार्मर I D घरी बसून कशा पद्धतीने बनवू शकतात याच्यावर एक डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक वरती आय बटनमध्ये तुम्हाला मिळून जाईल किंवा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तो व्हिडिओ पाहून तुम्ही घरी बसून तुमचा फार्मर I D बनवू शकतात. आता मित्रांनो, इथं Mahadbt फार्मर पोर्टलवर आल्यानंतर तुम्हाला इथं तुमचा वैयक्तिक शेतकरी I D प्रविष्ट करायचा आहे. त्यानंतर तुमच्या फार्मर I D सोबत लिंक असलेल्या mobile number O T P जाईल, तो ओ टी पी तुम्हाला इथं सबमिट करायचा आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, तुमचं हे Mahadbt पोर्टलचं जे अकाउंट आहे तर ते लॉग इन झालेलं आहे. आता तुमच्या डाव्या बाजूला इथं स भरपूर तुम्हाला घटक दिसून येतील. यात तुम्हाला घटकांसाठी अर्ज करा असा ऑप्शन दिसेल, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन विंडो उघडेल, ज्यात तुम्हाला दोन नंबरचा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. हा बघा, सिंचन साधने व सुविधा, हा बघा सिंचन साधने सुविधा ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे मित्रांनो. त्याच्यासमोर तुम्हाला ऑप्शन असेल तो ऑप्शन तुम्ही सिलेक्ट करून घ्या. बाबी निवडा, बाबी निवडा हा ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर आता तुमच्यासमोर जो म मेन फॉर्म आहे तर तो मेन फॉर्म हा ओपन होईल. यात तुम्हाला तुमचा तालुका, तुमचं शहर, तुमचं गाव, तुमची फार्मर I D he G details असेल ती ॲटोमॅटिकली येऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला मुख्य घटक निवडायचा आहे, मुख्य घटक सिंचन साधने सुविधा. त्यानंतर बाब निवडायची, यात तुम्हाला पाईप्स निवडायचे मित्रांनो. पाईप्स निवडल्यानंतर खाली यायचं आहे मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला याच्या उपघटकमध्ये जो पाईप हवा असेल P V C H D P तो पाईप तुम्ही इथं निवडून घ्या. त्यानंतर तुमची पाईपची जी लांबी आहे म्हणजे मीटरमध्ये जेवढी तुम्हाला लागणार आहे पाईपलाईन तर तेवढं मीटरमध्ये तुम्ही डिस्टन्स टाकून द्या मित्रांनो. त्यानंतर बाकी इथं ॲटोमॅटिकली not applicable असणार आहे. त्यानंतर हे जी टर्म्स कंडिशन पॉलिसी या चेकबॉक्सवर क्लिक करा, जतन करा या ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. जतन करा या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमची जी बाब आहे तर ती यशस्वीरित्या सबमिट करण्यासाठी तुम्हाला एक पॉपअप शो होईल, त्याच्यावर तुम्हाला एस करायचं आहे मित्रांनो. इथं एस केल्यानंतर तुमची जी बाब आहे तर ती यशस्वीरित्या निवडली गेलेली आहे. अजून तुमचा हा अर्ज सबमिट झालेला नाही. अर्ज सबमिट करण्यासाठी तुम्हाला आता पुन्हा घटकांसाठी अर्ज करा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि अर्ज सादर करा असा एक ऑप्शन दिसेल तुम्हाला तुमच्या उजव्या बाजूला, तर तिथं तुम्हाला क्लिक करायचं आहे. अर्ज सादर करा या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आता तुम्ही पी व्ही सी पाईपसाठी जो अर्ज केला होता तर त्याचा इथं तपशील तुम्हाला दिसणार आहे. त्यासाठी पहा या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं बघा पहा, तर या पहा या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर बघा तुम्ही निवडलेली बाब ही खाली आलेली आहे, सिंचन साधने सुविधा, आणि त्यामध्ये तुम्ही पाईप्स निवडले. त्या आता तुम्हाला काय करायचं आहे तर हा चेकबॉक्समध्ये क्लिक करून अर्ज सादर करा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. अर्ज सादर करा या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला आता तुमचं पेमेंट करायचं आहे मित्रांनो. पेमेंट तुम्ही credit card, net banking, U P आयच्या माध्यमातून करू शकतात. पेमेंट केल्यानंतर तुमचा जो अर्ज आहे तर तो यशस्वीरित्या सबमिट होऊन जाईल. याचा एस एम एसही तुमच्या मोबाईल नंबरवर येऊन लागेल मित्रांनो. तर अशा पद्धतीने तुम्ही शंभर टक्के अनुदानावर जे पाईपलाईनसाठी पी व्ही सी पाईपसाठी अनुदान मिळत असतं तर त्यासाठी अर्ज करू शकतात Mahadbt पोर्टलवर. फॉर्म भरताना काही अडचण येत असेल तर माझ्या या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओवर, तोवर जय हिंद जय महाराष्ट्र मित्रांनो.